जिल्ह्यात सध्या सुरू असलेल्या नगरपालिका निवडणुकांपाठोपाठ जिल्हा परिषद आणि महापालिकेच्या निवडणूक प्रचाराचा नारळ येत्या गुरुवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या उपस्थितीत फोडला जाणार आहे. nashikमध्ये भाजपने स्वबळाचा नारा दिला असून ग्रामीण भागात राष्ट्रवादीसोबत युती करण्याच्या हालचाली सुरू आहे. nashikवरील वर्चस्व कायम ठेवण्यासाठी भाजपने उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, काँग्रेस, राशपमधून अनेक उमेदवारांना आयात केले आहे. तर शिवसेना शिंदे गटानेही आपली शक्ती वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. nashikमधील सर्व निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून होणार आहेत, असे गिरीश महाजन यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे.
अजून पुढे पुढे काय काय होतं ते बघा. दररोज निर्णय होतील, दररोज बैठका होतील, नंतर तासा तासाने होतील आणि कसे निर्णय बदलतील ते आपल्याला लक्षात येईल. कुठेही त्यांच्यामध्ये एकजूट नाहीये, कुठेही एक संघटना त्यांच्यामध्ये नाही, एक वाक्यता त्यांच्यामध्ये नाहीये. मुंबईत वेगळा निर्णय आहे, nashikात वेगळा निर्णय, पुण्यामध्ये वेगळा निर्णय. मला वाटतं तरी पण आम्हाला त्यांच्या युतीशी, आघाडीशी काही कुठे काही घेणं देणं नाहीये. त्यांनी कसंही लढावं. भारतीय जनता पक्ष महायुती सक्षम आहे. आम्ही कुठल्याही पद्धतीने त्यांच्याशी लढायला तयार आहोत. आपल्याला कळेल की nashik शहर महापालिकेमध्ये निर्णय आल्यावर की जनता, मतदार कुणाच्या पाठीशी आहे.
त्यांचा एकमेव अजेंडा आहे की भारतीय जनता पार्टीला येणाऱ्या निवडणुकांमध्ये रोखायचं आणि त्यासाठी हे सगळे पक्ष एकत्र येत आहे आणि ते आहात असं म्हणताय.
सोबत जाते भाऊ, मनसे काँग्रेस सोबत जाते, ही त्यांची अपरिहार्यता आहे का काय, कसं बघा?
आता ते त्यांनी बघावं, त्यांना कुणाबरोबर जायचंय काय. राजकारणामध्ये म्हणजे आजकाल आपण बघितलं काहीही अशक्य नाही, काही होऊ शकतं, काही होऊ शकतं. म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना ही काँग्रेसबरोबर जाते आणि त्यांचा जय जयकार करते, यापेक्षा अजून काय दुसरं काय उदाहरण देता येईल? त्यामुळे मग मनसे कुणाबरोबर गेली काय, कोण कुणाबरोबर गेला, हा विषय तर फार दुय्यम आहे. मला वाटतं ज्यांना जसं पडेल त्यांनी तिकडे जावं. आमची तयारी पूर्ण आहे, आम्ही निवडणुका लढण्यास सक्षम आहोत आणि निकालानंतर आपल्याला हे कळेल.
तुम्ही असं म्हणताय की शिंदेच्या शिवसेनेला सोबत घ्यायचं आणि एकत्र लढायचं असं तुम्ही भूमिका घेताय. मात्र काही वेळापूर्वी समीर भुजबळ या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी तुमची भेट घेतली. नांदगाव, मनमाड, येवला या तीन
मी महायुती म्हटलं, आपण असं मी काही एक पक्ष नाही म्हटलं, मी महायुतीमध्ये आम्ही लढणार आहोत हे मी 4 वेळा रिपीट केलं. त्यामुळे आमदार सुहास कांदे पण या ठिकाणी सकाळी येऊन गेलेत, त्यानंतर तासाभराने समीर भुजबळ आहेत ते सुद्धा या ठिकाणी भेटून गेलेत. आम्ही दोघांची भूमिका आम्ही समजावून घेतली, दोघांची भूमिका समजून, म्हणजे सुहास कांदे आहेत, एकनाथ शिंदे साहेबांच्या सेनेचे ते आहेत आणि समीर भुजबळ यांच्यामध्ये किती प्रेमाचे संबंध आपल्याला कल्पना आहे, ते काही मी सांगायला नको.
सांगून गेले.
त्यामुळे साहजिक आहे ते वेगळे लढतील, पण तरी पण मी समजवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून आम्ही मध्य मार्ग काहीतरी काढू आणि निश्चित या nashik जिल्ह्यावर पण महायुतीचा झेंडा फडकेल आणि असं तसं नाही फडकणार, अतिशय जोरात फडकेल.
अशा परिस्थितीत भाजप कोणासोबत असेल, समीर भुजबळ की सुहास कांदे?
आणि अशा परिस्थितीमध्ये आमच्यासोबत कोण असेल हा विषय.
नाही भाऊ, पण याआधी पण आमदार राहुल आहेर यांची भेट घेतली होती समीर भुजबळ यांनी, आज तुमची भेट घेतलेली आहे.
तुम्हाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप एकत्र आणण्याचा त्यांचा इरादा आहे. अशा वेळेस सुहास कांदे आणि पर्यायी शिंदेना दूर ठेवण्याचा, अशा वेळेस आपण सुवर्णमध्य म्हणता, पण नेमकं कसं निघणार आहे?
आता बघा काय काय होतं. दोघांशी मी चर्चा केलेली आहे. काही प्रस्ताव मी त्यांच्यासमोर ठेवले की आपण सगळ्यांनी एकत्रितपणे लढलं पाहिजे, आपण एकत्र राहिलं पाहिजे. मला वाटतं उद्यापर्यंत या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील.
प्रश्न असा उपस्थित होतोय की हे पैसे आता भरायचे कोणी? नेमका त्याच्यातनं काय तोडगा निघतोय, काय नेमकं होणार आहे?
कारण तांत्रिक टेक्निकल तिथे काय बाब आहे किंवा काय तिथली चाललेली आहे गोष्ट का, त्या बाबतीमध्ये मला कुठेही अजून माहिती नाही. मी फक्त आपल्या सर सध्या आमचे दौरे चाललेले, 5 जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे उत्तर महाराष्ट्राची आहे, त्यामुळे सगळ्या ठिकाणी रोज एक एक जिल्ह्यामध्ये मी फिरतोय 5-6 दिवसापासून. परवाही nashikमध्ये 2 दिवस होतो, आज पुन्हा nashikमध्ये आलेलो आहे. त्यामुळे मला या संदर्भामध्ये कुठलीही माहिती नाही. पण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये चौकशी लावलेली आहे, त्या ठिकाणी चौकशी करतायत. ते चौकशी अंती काय जो रिपोर्ट येईल त्यावर सगळं पुढचं अवलंबून आहे.
राज ठाकरे यांची आज अचानक सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. का बरं वाढवण्यात आली आहे, त्या संदर्भात कुठलंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाही. काय वाटतं?
काही इंटेलिजन्सचे रिपोर्ट असतील या बाबतीत मलाही काही माहित नाही, आपण सांगता त्या ठिकाणी. पण जर सरकारने हा निर्णय घेतलाय, गृह खात्याने हा निर्णय घेतलाय, तर काहीतरी माहिती किंवा काही त्यांच्या कानापर्यंत आलं असेल, त्यामुळे ती वाढवली असेल.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं ज्या ठिकाणी
विषयावर बोलणं, त्यांना बोगसच ठरवणं हे काही संयुक्तिक होणार नाही मला असं वाटतं. त्यामुळे ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी आहे त्यांना खरं म्हणजे ते तिकीट दिलं पाहिजे मला असं वाटतं, व्हॅलिडिटी असेल तर. आणि शेवटी तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे, आमच्या पक्षाचा काय निर्णय असेल तो आमचे अध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण आहेत, देवेंद्रजी आहेत, तो घेत.
गिरीशभाऊ, जामनेरमध्ये प्रकाशचंद्र जैन बहुउद्देशीय संस्थेचे चेअरमन कावडिया यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यांच्या संस्थेवरती खरं तर कारवाई एकीकडे सुरू होती आणि आता त्यांनी आत्महत्या केली.
नाही, मला वाटतं की त्यांच्या संस्थेच्या विषयी तक्रारी होत्या, विधानसभेमध्ये सुद्धा हा विषय आलेला होता आणि त्याची चौकशी सुरू होती आणि कोर्टामध्ये सुद्धा, हायकोर्टामध्ये सुद्धा या संदर्भामध्ये काही तक्रारी होत्या आणि त्या ठिकाणी हिअरिंग सुद्धा त्यांचं चाललेलं होतं, याची मला माहिती आहे, कारण ते माझ्याच गावातली संस्था आहे. पण आजच मला सकाळी 10 वाजता 9 वाजता कळालं की त्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केलेली आहे. अजून कारण काय ते उघड झालेलं नाही, काही माहीत नाही. पण निश्चित त्यांच्या संस्थेवर चौकशी सुरू होती हे खरं आहे.
हस्तक्षेप, राजकीय हस्तक्षेप काही या दबाव होता या जे चौकशी चालू होती त्यामध्ये असं म्हणतात?
मला नाही वाटत, कारण त्या ठिकाणी जी चौकशी सुरू होती त्यामुळे त्यांनी अनेक वेळा प्रयत्न केले कोर्टामध्ये, हायकोर्टामध्ये, पण तो अजून तो न्यायप्रविष्ट सगळा विषय आहे. काही त्यांच्या बेलच्या बाबतीमध्ये विषय होता की भानगडी झाल्या त्या गावामध्ये आमच्या, याची मला कल्पना आहे. त्या संदर्भामध्ये अनेक गुंतागुंतीचा हा विषय आहे, त्यामुळे कुठलाही राजकीय हस्तक्षेप वगैरे असण्याचं कारण नाही म्हणजे उगाच त्याला विषयांतर होतंय मला असं वाटतंय, पण त्यांच्या ज्या सगळ्या चौकशा सुरू होत्या, त्या भानगडी सुरू होत्या, त्याची मला निश्चित कल्पना आहे. पण त्यांनी आत्महत्या का केली त्याचं कारण अजून मला तरी कळालेलं नाही.
गिरीभाऊ, मुख्यमंत्र्यांचा nashik दौरा ठरला असं कळतंय. यासोबतच नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काही नगरसेवक म्हणजे पुन्हा इन्कमिंग आपल्याकडे जोरदार होणार भाजपमध्ये अशी चर्चा आहे.
अजून त्या संदर्भामध्ये मला काही माहिती नाही कमी कोणाचं आहे काय, पण आज
आरोपी म्हणून अटक केले जरांगे यांच्या गटाप्रकरणी.
नाही, या बाबतीत मला कुठलीही माहिती नाही. आपण सांगता तेवढीच माहिती माझ्याकडे.
ठाकरेंच्या बंधूंच्या अधिकृत राजकीय युतीला जागा वाटप झाल्यानंतर जागा वाटप चर्चा 11 तारखेनंतर मुहूर्त लागणार आहे असं कळतं.
कोण ठाकरे?
ठाकरे बंधूंच्या युतीला जागा वाटपानंतर जागा वाटपाचा जो निर्णय 11 तारखेनंतर मुहूर्त लागणार आहे असं.
हा हा हो, अच्छा. आता त्यांनी कधी मुहूर्त काढला, कोणाकडून काढला हे त्यांना माहिती. त्यामुळे आता मी काही करताना मी काही हात बघत नाही किंवा ज्योतिषाकडे जात नाही. मी आजपर्यंत काही कुठे पूजा पत्री किंवा असं काही आजपर्यंत केलेलं नाही किंवा बुवाबाजी कुठे केलेली नाही. त्यामुळे आता ते कोणत्या महाराजांना त्यांनी हात दाखवला आहे हे त्यांना विचारावं लागलं. त्यांनी त्याला काय सांगितलं आहे ते ते सांगू शकते.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी आकाश भालेराव, nashik.